आमच्या रामप्रभूच्या काळात बरं का माता माऊली हो, अहो घराघरातली गाडगी मडकी दह्याना दुधाना तुपाना लोणांना हे सोडून वाहिलेली असायची बघा, गच्च भरलेली असायची. राजा महाराजांच्या दरबारामध्ये दहा दहा फूट उंचीचे रांजण असायचे. अहो रांजण सोन्याचा आणि त्याच्यात भरलेलं बी सोनच बर का, एवढा ऐश्वर संपन्न. एखाद्याने जर सांगितलं ना का हो तुमच्या कंकराच्या गावात गावात चोरी होती का हो? नाही म्हणजे झाली तर चोर आम्हाला धरून आणा. मग कोणी उत्तर द्यावं, आमच्या गावात चोर, अहो चोरी बी सापडत नाही आणि चोर बी शोधूनही सापडत नाही. काय ऐश्वर संपन्न आमचा भारत देश. घराघरामध्ये ऐश्वर संपन्न सोनं नाणं. आमच्या माता माऊल्यांच्या हातामध्ये, अहो गळ्यात सोनं सोडा, माता माऊल्या तुमच्या पूर्वजांच्या हातामध्ये सोन्याच्या बांगड्या होत्या, सोन्याच्या बांगड्या, सोन्याच्या बांगड्या. अरे सकाळच्या वक्ताला माझ्या माता माऊलीने उठावं, हातामध्ये धुणं घ्यावं आणि समजा धुणं त्या गंगाजलामध्ये टाकावं. गंगाजल माहिती ना, आता गंगाजल गायब झालं, त्याची जागा बादलीने घेतली. गंगाजल, अहो त्याला गंगाळ म्हणते की आता हा गंगाळ
गंगाळ शब्द आपण नीट का हो, सर्व वाटोळ करून टाकायचं आपण.
गंगाजल. माझ्या माता माऊल्यांना गंगाजलामध्ये ते धुणं टाकावं आणि नदी नाल्या होड्या विहिरीच्या काठावरती धुणं घेऊन जावं धुण्यासाठी. माझ्या माता माऊल्याच्या हातामध्ये ज्या सोन्याच्या बांगड्या होत्या ना, धुण्याला घसरा मारत असताना माता माऊली हो सोन्याच्या बांगड्याचा स्पर्श त्या दगडाला व्हायचा. कोणत्या? नदी नाल्या होड्या विहिरीच्या काठावरच्या. अहो जायफळासारखं सोनं जी जायचं नदी नाल्याच्या काठावर. एखाद्याने जर पाहिलं ना तर कुणीही म्हणावं सचमुच ये हिंदुस्तान तो सोने की चिडिया है, सोने की चिडिया. पण बर का पाटील, आजकालच्या समाजसेवा करणाऱ्यांनी जर जरा भ्रष्टाचार थांबवला ना तर आमचा भारत देश सोने की चिडिया नहीं, सोने का शेर बन सकता है, सोने का शेर. पण दुर्भाग्य, ज्याला त्याला पडलंय चांगलं त्याची शिवे करून खायचं. हे आमच्या भारत मातेचं दुर्भाग्य. ऐश्वर संपन्न या सोन्यासारख्या देशाला नजर मात्र कोल्ह्या कुत्र्यांची लागली रे. कुणीतरी इराण मधून आलं, कुणीतरी सरळ सरळ अफगाणिस्तान मधून आलं. अरे एकानं नाही, दोघांना नाही, अशा कित्येक तरी सुलताना सत्तेनं या भारत देशात चालत यावं आणि नुसतं एकट्याने यायचं नाही, हजार घोड्यांच्या टापांना घेऊन यावं आणि सरळ सरळ आमच्या भारत देशामध्येच पावलं टाकावीत.
तलवारीचा घाव, घोड्यांच्या टापांचा आवाज, निष्पाप रयतेचं रक्त सांडू लागला. अरे कोणीतरी यावा, आमच्या या मंदिरामध्ये जर भजन काकडा चालू असेल, हर हर महादेवचा जयघोष चालू असेल तर कोणीतरी यावं आणि आमच्या भजन करणाऱ्या आमच्या वारकरी संप्रदायाच्या आमच्या सरळ सरळ गोरगरिबांच्या तलवारीचा, या सुलतानी सत्तेच्या तलवारीचा वार माझ्या भजनी मंडळाच्या कंठावरती व्हायचा. सप कोणीतरी धावत यायचा. अरे बापाचा माल असल्यासारखं आमच्या घरामध्ये शिरायचं आणि आमच्या माता माऊलीला उचलायचं, घोड्यावर पालथं टाकायचं, स्वतःच्या भोगविलासासाठी जायचं. कुणीतरी यायचं आमच्या माता माऊलीच्या पदरावर हात टाकावा, कुणीतरी यावं आमच्या माता माऊलीच्या कपाळाचं कुंकू उद्ध्वस्त करावा, कुणीतरी यावं आमच्या कळसाला खाली चिंधड्या चिंधड्या करून पाडावा, तर कुणीतरी आमच्या मूर्तीच्या ठेकऱ्या ठेकऱ्या ओढावा, कुणीतरी यावं आणि आमच्या भगव्या झेंड्याच्या चिंधड्या चिंधड्या कराव्यात. एक नाही, दोन नाही, अरे लाखो सैन्यबळ या भारतवर्षामध्ये येत राहिलं. या सह्याद्रीच्या आणि या भारतवर्षाच्या छाताडावर थया थया नाचत राहिलं आणि हा सगळा अन्याय नाविलाजानं फक्त शानी माणसं उघड्या डोळ्याला फक्त पाहत होती आणि वाटेला आलेला अन्याय फक्त आणि फक्त सहन करत होती. यांच्याकडे सहन करण्याशिवाय पर्याय राहिला नव्हता. तुम्हाला जन्माला यायचं असेल ना, अरे जन्माला यायचं असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला वाटेल तसं जन्माला यायचं, पण मरण सुद्धा तुमच्या हातामध्ये ठेवलेलं नव्हतं. कारण मरायचं जर असेल ना, जगायचं असेल ना, या परप्रांतात चालून आलेल्या कोल्ह्या कुत्र्यांच्या म्हणण्यावर आम्हाला जगावं लागायचं, आम्हाला वागावं लागायचं. कुणीतरी आला, आमच्या भारतवर्षाची ताकद पाहिली, या कोल्ह्या कुत्र्यांच्या घोड्यांच्या टापात आमच्या भारतवर्षामध्ये आला. यांच्या जनावराला तहान लागली तर यांचे जनावर आमच्या नदी नाला ओढ्या विहिरीच्या काठावरती जाऊ लागले. इंद्रायणी भीमेच्या काठावरती जे सोन्याने पिवळे चुटूक झालेले दगड या सुलतानी सत्तेच्या डोळ्यास निदर्शनास आली. आणि या सुलतानी सत्तेनं पाटील म्हणावं काय सर? हे परवरदिगार, ये हिंदुस्तान सचमुच सोने की चिड़िया है, सोने की चिड़िया. लेकिन इसी सोने की चिड़िया को हम बनाएंगे हमारा गुलाम.